नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अत्यंत एक महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. आत्ताचे अपडेट ब्रेकिंग न्यूज, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीबाबत सरकारचा मोठा निर्णय. आता सरकारचा निर्णय काय झाला तो आपण या बातमीतून पाहणार आहोत. बातमीचे टायटल आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीबाबत सरकारचा मोठा निर्णय. दहा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी ही बातमी प्रसिद्ध झाली असून महाराष्ट्र राज्य सरकारमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्षापर्यंत वाढवायचे की नाही यावर राज्य शासनाची चर्चा सुरू आहे. या संदर्भात नेमका कोणता निर्णय घेतला जाईल याकडे राज्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचे लक्ष ठेवून आहे. देशातील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय फेडरल सरकारने किंवा विविध राज्य सरकारने साठ वर्षे केलेले आहे. बावीस जून दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव आणि महाराष्ट्र राजपत्रित अधिकारी महासंघ यांच्या यांच्यात सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याबाबत महत्त्वपूर्ण संभाषण झाले होते. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी राज्य सचिवाकडून या संदर्भात सर्वसमावेशक प्रस्ताव आणि माहिती प्राप्त केली आहे. मुख्यमंत्र्यांच्या म्हणण्यानुसार सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याच्या प्रस्तावावर राज्य सरकार विचार करत आहे, असे राज्याचे मुख्य सचिवांनी माहिती बैठकीत सांगितले. तथापि सेवानिवृत्तीचे वय वाढवून निर्णयाचे विलंब अनेक अधिकारी आणि कर्मचारी अतिरिक्त दोन वर्षाचा सेव सेवा लाभ पासून वंचित होतील. त्यामुळे लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी विनंती कर्मचारी संघटनेकडून केली आहे आणि त्याप्रमाणे राज्य सरकारकडून लवकरच निर्णय घेण्यात येईल आणि पंचावन्न सॉरी अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्षावर वय होण्याचा शासन निर्णय लवकरच निर्गमित शासनाकडून होणार आहे. करिता आपण Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much.